भारतीय इतिहासात 22 जून 1897 हा दिवस मूर्तिमंत शौर्य दिन म्हणून गणला जातो. या दिवशी दामोदर हरी चापेकर यांनी जुलमी ब्रिटिश अधिकारी वॉल्टर चार्ल्स रँडचा पुण्यातील गणेशखिंड येथे वध केला. या धाडसी कृत्यात त्यांचे बंधू दामोदर आणि बाळकृष्ण तसेच मित्र महादेव रानडे यांनी साथ दिली. याचीच परिणिती म्हणजे या सर्व देशभक्त क्रांतीवीरांना फासावर चढवण्यात आलं. विशेषतः देशासाठी एकाच कुटुंबातील तीन सख्या भावंडांनी हौतात्म्य पत्करण्याची ही जगाच्या इतिहासातील दुर्मिळ घटना. अर्थातच जनमानसात या घटनेनंतर खूप खळबळ माजली आणि स्वातंत्र्य संग्रामाची सुप्त रूपातली ठिणगी धगधगू लागली. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्यासह तत्कालीन अनेक तरुणांनी या प्रसंगामधून प्रेरणा घेऊन स्वातंत्र्य चळवळीत सहभाग घेतला. भगिनी निवेदिता यांच्यासह देशभक्तीने प्रेरित झालेल्या अनेक व्यक्तींनी chinchwad गावातील चापेकर बंधूंच्या निवासस्थानाला भेट दिली, त्यांच्या कुटुंबियांच्या भावना जाणून घेतल्या असा इतिहास आहे. आज या इतिहासाला उजाळा देण्याचं कारणही तसं खासच आहे. पिंपरी चिंचवडमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभहस्ते क्रांतीवीर चापेकर बंधू स्मारकाचं लोकार्पण होतंय. तसंच या ठिकाणी राष्ट्रीय संग्रहालयाची सुद्धा पायाभरणी केली जाते. तमाम पुणे व पिंपरी चिंचवडकरांसह राष्ट्रप्रेमी भारतीयांसाठी ही अत्यंत अभिमानाची बाब आहे. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews to the point. आता इतिहासातून थोडं अलीकडे येऊ. गिरीश यशवंत प्रभुणे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तरुण प्रचारक म्हणून थांबल्यानंतर 1972मध्ये उदरनिर्वाहासाठी पिंपरी येथील एका कारखान्यात नोकरीला लागले. कारखान्यापासून जवळपास घराचा शोध घेत असताना chinchwad गावात पुरंदरेवाड्यातील एक जुनाट बंद खोली त्यांच्या मित्राने दाखवली. मागील बाजूने खोलीत प्रवेश केला तर उंदीर आणि घुशींचा सुळसुळाट पाहायला मिळाला. घाण अशा कुबटवासाचं साम्राज्य असलेल्या त्या खोलीची एक खिडकी उघडताच बाहेरचा लख्ख प्रकाश आतमध्ये आला. खिडकीतून नारळ, सीताफळ, रामफळ, कडुलिंब अशा हिरवाईत एक पडकावाडा समोर दिसत होता. सहज चौकशी केल्यानंतर क्रांतीवीर चापेकर बंधूंचा तो वाडा हे कळताच चित्रकार आणि कविमनाचे प्रभुणे अंतर्बाह्य थरारून उठले आणि त्या क्षणी अनेक गैरसोयी असून देखील ती खोली भाड्यानं घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला. एका महिन्याचं 22 रुपये भाडं देऊन त्यांनी लगेच खोली ताब्यातही घेतली. गावातीलच जैन महाविद्यालयात प्रवेश घेतला. गावात राहणारे स्वयंसेवक, महाविद्यालयातील मित्र यांच्या सहभागातून विद्यार्थी परिषदेची स्थापना केली. प्रभुणे यांचं कार्यालय म्हणजे तीच त्यांची खोली. या ठिकाणी रात्री बैठका होऊ लागल्यावर खिडकीतून चाफेकर वाड्यातील दुसऱ्या मजल्यावर काहीतरी पेटल्यासारखा उजेड दिसायचा.
कुतूहलापोटी चौकशी केल्यावर तिथं दारूची भट्टी लावली जाते असं समजलं आणि संतापाची तिडीक प्रभुणे यांच्या मस्तकात गेली. सकाळी लगेच महाविद्यालयातील मित्रांबरोबर या विषयावर चर्चा झाली आणि दारूची ती भट्टी उद्ध्वस्त करायची असा 15-20 जणांनी मिळून निर्णय घेतला. पण जीर्ण अवस्थेतील चापेकर वाड्याजवळ पोहोचेपर्यंत एक एक जण गळत गेला. गिरीश काका प्रभुणे, कांता जाधव, श्याम उदास, विजय पोरे, अशोक पारखी, गोविंद मुनगेकर, अरविंद देशपांडे, राम कुलकर्णी, चंदू गुजर, विलास घारणे, भाऊ वाबळे, शिरीष देशपांडे, अरविंद मर्डेकर, मुकुंद ठिपसे, प्रकाश जाधव असे सर्व माडीवरती गेले. दारूची भट्टी धगधगतच होती. सर्वांचा संताप अत्यंत अनावर झाला आणि काही वेळातच भट्टी उद्ध्वस्त केली गेली. भट्टीवरच्या काही महाभागांनी तात्काळ पोबारा केला, तर जे हातात सापडले त्यांना या तरुणांनी 14वं रत्न दाखवलं. ज्या वास्तूत क्रांतीवीर चापेकर बंधूंचा जन्म झाला, शिक्षण झालं, ज्यांच्या मनात प्रखर देशभक्तीचा जागर झाला आणि त्यातून देश आणि धर्माच्या रक्षणार्थ अतुलनीय धैर्याने त्यांनी हौतात्म्य स्वीकारलं, त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांनी त्यागाची परिसीमा गाठली, त्याच वास्तूची ही दुर्दैवी अवस्था पाहून त्या सर्व भारलेल्या तरुणांनी तो वाडा ताब्यात घेऊन त्याचं पुनरुत्थान करून त्याला पूर्ववैभव प्राप्त करून देण्याचा दृढ निश्चय केला. 1972मध्ये क्रांतीवीर चापेकर स्मारक समितीची स्थापना करण्यात आली. गिरीशजी प्रभुणे यांच्या सातत्यपूर्ण पुढाकारातून विख्यात साहित्यिक प्राध्यापक दमा मिरासदार यांच्या अध्यक्षतेखाली क्रांतीवीर चापेकर व्यायाम मंदिर सुरू करण्यात आलं. प्रकाश जाधव, आप्पा विपट यांनी व्यायामपटू घडवण्याची जबाबदारी अंगावर घेतली. ज्या वास्तूत समाजविघातक धंदे सुरू होते तिथं पहाटे 5 ते रात्री 8 या वेळेत व्यायामपटूंच्या घामाचं सिंचन व्हायला लागलं. एका दमात हात न उचलता हजार जोर मारणारे तरुण निर्माण झाले. व्यायाम आणि विविध कसरतींच्या स्पर्धा संपन्न व्हायला लागल्या. अर्थातच त्यामुळं काही समाजकंटकांचं पित्त खवळलं. स्मारक समितीच्या कार्यकर्त्यांवर सामूहिक हल्ले व्हायला लागले. गिरीश प्रभुणे, अरविंद माढेकर, मामा जाधव, मोहन गुपचूप, आगज्ञान, कांता जाधव यांनी धैर्यानं दोन हात करून या गोष्टींचा प्रतिकार केला. रोज सायंकाळी गावातून 1 तास सामुदायिक फेरी मारण्याचा परिपाठ सुरू केला. 18 एप्रिल 1972 रोजी क्रांतीवीर दामोदर हरी चापेकर यांचा स्मृतिदिन मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. अल्पावधीतच क्रांतीवीर चापेकर स्मारक समितीच्या कार्यामुळं महासाधू मोरया गोसावी यांच्या नावासोबतच क्रांतीवीर चापेकर बंधूंचं chinchwad असं अभिमानानं म्हटलं जाऊ लागलं.
क्रांतीवीर चापेकर समितीच्या वतीनं 1 ते 10 मे 1972 या कालावधीत चापेकर स्मृती व्याख्यानमाला उत्साहात संपन्न झाली. ग वा बेहरे, वीरा पाटील, दुर्गा भागवत, सुह जोशी, विष्णू क्षीरसागर, सु ग शेवडे, दमा मिरासदार, व्यंकटेश माडगुळकर, बाबासाहेब पुरंदरे, यदुनाथ थत्ते, नाग गोरे, रामभाऊ म्हाळगी, विठ्ठलराव गाडगीळ, बिंदू माधव जोशी व शरद वाघ अशा वेगवेगळ्या विचारसरणीच्या नामवंत व्याख्यात्यांनी प्रबोधन करून व्याख्यानमाला संस्मरणीय केली. क्रांतीवीर चापेकर स्मारक समितीच्या वतीनं 9 जून 1975 रोजी डॉक्टर SV Kulkarni यांच्या हस्ते बालवाडी सुरू करण्यात आली. आदरणीय मोरोपंत पिंगळे यांच्या आग्रहाखातर प्रसिद्ध उद्योजक कांतीलाल खिंवसरा यांनी गणेशनगर थेरगाव येथे 20 गुंठे जागा आणि बांधकामासाठी 1 लाख रुपये देणगी देऊन खिंवसरा पाटील विद्या मंदिर या इयत्ता 7वीपर्यंतच्या शाळेची मुहूर्तमेढ रोवली. दामू अण्णा दाते, आप्पासाहेब कुलकर्णी, राजाभाऊ देव, सुभाष जोशी, श्याम उदास यांच्या प्रयत्नातून विघ्नहरी महाराज देव यांच्याकडून chinchwad देवस्थानाकडील पांढरीचा मळा येथील जागा क्रांतीवीर चापेकर विद्या मंदिर या शाळेसाठी मिळवली. आदरणीय सुदर्शनजी यांच्या हस्ते या इमारतीचं भूमिपूजन सुद्धा करण्यात आलं. पुढं स्वातंत्र्यवीर सावरकर वाचनालय आणि वैद्य गणेश विनायक चापेकर आरोग्य केंद्र सुरू करण्यात आलं. 23 मे 1979 रोजी क्रांतीवीर चापेकर स्मारक समिती यांच्या अंतर्गत पुतळा समितीच्या समन्वयातून पिंपरी chinchwad नगरपालिकेच्या वतीनं तीनही चापेकर बंधूंचं समूह शिल्प उभारण्यात आलं. अशोकराव गुमास्ते पुतळा समितीचे अध्यक्ष होते, तर स्वातंत्र्य सैनिक सदाशिवराव सायकर हे उपाध्यक्ष होते. पहिले नगराध्यक्ष अण्णासाहेब मगर आणि त्यांचे सहकारी नगरसेवक यांचा भक्कम पाठिंबा तसेच मुख्याधिकारी लिमये यांचे परिश्रम यासाठी लाभले होते. 22 जून 1997 रोजी रँड वधाच्या शंभरी निमित्त ज्येष्ठ विचारवंत दत्तोपंत ठेंगडी यांच्या अध्यक्षतेखाली क्रांतीवीर चापेकर बंधू स्मृती शताब्दी समारोह समिती स्थापन करून महाराष्ट्रभरातून क्रांतिकारकांच्या जन्मस्थानापासून क्रांतिज्योत यात्रा संपन्न झाली. तसंच 18 एप्रिल 1998 रोजी क्रांतीवीर दामोदर हरी चापेकर यांचा स्मृती शताब्दी सोहळ्याचं भव्य आयोजन देखील करण्यात आलं. क्रांतीवीर चापेकर स्मारक समितीच्या वतीनं क्रांतीवीर चापेकर वाड्याच्या 6 मजली भव्य स्मारक उभारणीची महत्त्वाकांक्षी योजना आखण्यात आली आहे. वाड्याचं पुनरुज्जीवन करताना क्रांतीवीर चापेकर बंधूंच्या मूळ घरातील अनेक गोष्टी राष्ट्रीय संग्रहालयात जतन केल्यात. वाड्यात प्रवेश केल्यावर एक चौक, त्यात तुळशी वृंदावन आणि त्याला पाणी घालणारी घरातील एक गृहिणी, चौकाच्या दोन्ही बाजूला ओसरी, त्या डाव्या बाजूला आयुर्वेदिक औषधे देणारे चापेकर बंधूंचे आजोबा, उजव्या बाजूस त्या काळातील घरातील वस्तू, लाकडी जिना, तसेच आत गेल्यावर उजव्या हाताच्या खोलीत संगीत शिकवताना व त्यासमोरील खोलीत देवपूजा करताना घरातील सर्व महिला, त्याचबरोबर आतील खोलीत तत्कालीन स्वयंपाकघर आणि त्यासमोर स्वयंपाकासाठी लागणारे भाजीपाला, फळे व इतर आवश्यक सामग्री दाखवण्यात आल्यात. त्यामागे क्रांतीवीरांनी लपवलेली जी शस्त्र इंग्रजांना सापडली ती परसातील मूळ विहीर असे तळमजल्याचे स्वरूप आहे. वाड्याच्या पहिल्या मजल्यावर येरवडा कारागृहातील फाशीच्या वेळेचा लोकमान्य टिळकांच्या सोबतीचा प्रसंग, त्याचसोबत भगिनी निवेदिता यांनी क्रांतीवीरांना फाशी दिल्यानंतरचा सांत्वनाचा प्रसंग, लिथोप्रेस व दुसऱ्या मजल्यावर गोंद्या आला रे आला हा जुलमी रँडच्या वधाचा अंगावर रोमांच उभा करणारा प्रसंग, तसंच इतर एकूण 17 प्रसंगातून 54 छोटे मोठे मूर्ती स्वरूपातील प्रसंग प्रभुणे काकांनी साकारून वाडा पुन्हा जिवंत उभा केलाय. मागील बाजूस वाड्यात महाराष्ट्र शासन आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या सहकार्यातून 6 मजली अत्याधुनिक इमारत, त्यात 45,000 चौरस फुटांचं बांधकाम आणि त्यासोबतच भगवान गौतम बुद्धाच्या कालखंडापासूनची छायाचित्र ठेवण्यात आलेली आहेत. ऐतिहासिक संदर्भांनी समृद्ध असलेले ग्रंथालय, 2000 क्रांतिकारकांची सचित्र माहिती, जुन्या पद्धतीचे सुविधायुक्त सभागृह, इतकंच काय पण भगवान गौतम बुद्ध यांच्या कालखंडापासून देशाच्या स्वातंत्र्यपूर्व कालखंडापर्यंतच्या ऐतिहासिक गोष्टींचं संग्रहालय, श्रीराम मंदिर निर्माणापर्यंतच्या महत्त्वपूर्ण घटना कालखंडानुसार संग्रहित केल्या जाणार आहेत. त्यामध्ये तत्कालीन शस्त्रसाठा याची माहिती देणारे दालन असेल आणि त्याला जोड म्हणजे अत्याधुनिक ऑडिओ व्हिडिओ सुविधा देण्यात येणार आहे. त्यामुळे याची संपूर्ण माहिती मिळण्यास उपयोग होईल. सुमारे 70 कोटी रुपये खर्चून क्रांतितीर्थ चापेकर बंधू राष्ट्रीय संग्रहालय उभारण्याची तसेच त्याला डिजिटल माहितीची जोड देण्याची संकल्पना पद्मश्री प्रभुणे काका यांची आहे. सन 2008-2009 पासून संघाचे विनायकराव थोरात, मिलिंद देशपांडे, मुकुंद कुलकर्णी, हेमंत हरहरे, ॲडव्होकेट सतीश गोरडे, विनोद बन्सल, विलास लांडगे, माहेश्वर मराठे आणि तत्कालीन स्मारक समितीचे पदाधिकारी यांनी राष्ट्रीय संग्रहालयाच्या प्रभुणे काकांच्या संकल्पना साकार करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची साथ दिली आहे. यासोबत भारतीय जनता पार्टीच्या सत्ता काळात म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2014 नंतर चापेकर स्मारकासाठी सकारात्मक भूमिका घेतली. पुढे 2017मध्ये महापालिकेतही भाजपची सत्ता आली आणि स्मारक समितीच्या कामाला आणखी बळ मिळालं.
अतिशय संवेदनशील वृत्तीच्या गिरीश यशवंत प्रभुणे यांनी आपल्या तारुण्यावस्थेत क्रांतीवीर चापेकर बंधूंचा भग्न आणि जीर्ण अवस्थेतील वाडा पाहिला. देशातील नागरिकांना जाज्वल्य अभिमान वाटेल अशा अतिभव्य स्वरूपातील ऐतिहासिक स्मारक उभारण्याचा त्यांनी मनोन्मन कृतिनिश्चय केला. त्यासाठी क्रांतीवीर चापेकर स्मारक समितीच्या माध्यमातून सुमारे अर्धशतकाहून अधिक काळ आपलं जीवन त्यांनी समर्पित केलंय. चित्रकार, पत्रकार, कवी, लेखक, संपादक अशा विविध भूमिकांतून वाङ्मयीन सृष्टीत रमणारे गिरीशजी प्रभुणे हे मानवतावादी समाजसुधारक आहेत. भटक्या विमुक्त समाजातील मुलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात स्थान मिळावं यासाठी ग्रामायण, यमगरवाडी प्रकल्प, पुनरुत्थान समरसता गुरुकुलम अशा संस्थांच्या माध्यमातून त्यांनी कायमस्वरूपी सामाजिक बांधिलकी पत्करली आहे. गिरीशजी प्रभुणे यांच्या याच सामाजिक कार्याची दखल घेऊन केंद्र सरकारकडून त्यांना पद्मश्री पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आलंय. आज क्रांतीवीर चापेकर स्मारक समितीचं लोकार्पण होत असताना आणि राष्ट्रीय संग्रहालयाची पायाभरणी होत असताना पद्मश्री गिरीश काका प्रभुणे यांच्या कार्याला निश्चितच सलाम करावा लागेल. पुणे पिंपरी चिंचवडकरांसाठी अभिमानास्पद असलेल्या चाफेकर वाड्याला आपण भेट दिली आहे का? आणि दिली असेल तर तुमच्या भावना काय आहेत? आणि जर भेट दिली नसेल तर आपल्या कुटुंबियांसह, मित्रमंडळींसह आवर्जून या ठिकाणी भेट द्या. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन To The Point मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.